मतदारसंघात झोपडपट्टीचे सर्वेक्षण तातडीने सुरू करा झोपडपट्टी पुनर्विकास अंतर्गत सुरू झालेल्या झोपडपट्टी बायोमॅट्रिक सर्वेक्षण आमदार गणेश नाईक यांनी बंद पाडले असा आरोप नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौघुले यांनी केला आहे त्यामुळे आजपासून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी ऐरोली येथे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले असून हे उपोषण सरकारच्या विरोधात विरोधात नाही तर आहे जोपर्यंत जो झोपडपट्टी पुनर्वसन प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याचा इशारा विजय चौगुले यांनी दिला आहे बघा सरकार जरी आमचं असलं सरकारांनी सरकारने मग सुरुवातच नसती केली सरकारने सुरुवात केल्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला आणि प्रेशर टॅक यूज करून आमचा सर्वे थांबवला आमची लढाई सरकाराच्या विरुद्ध नाही आमची लढाई इथल्या भोंगे आमदाराच्या विरुद्ध आहे आणि त्या आमदाराच्या विरोधात आम्ही लढाई लढत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी तो आम्ही पाच सात सहा दिवसापूर्वी आम्ही पी घेतला होता आणि पी घेऊन मी आमदारांना आम्ही सांगितलं होतं की त्यांनी परत सर्व्हे चालू करायला पाहिजे त्यांनी आपला नाटकीपणा करून त्यांनी पत्र दिलं उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र काढले की त्यांची काय मी पीसी घेणार म्हणून त्यांनी पत्र काढलं पण मी पीसी घेतल्यानंतर मी सांगितलं तर पत्र काढायला जाऊन ज्या पद्धतीने एसआरआय यांनी थांबवलं त्या पद्धतीने त्यांनी एसआरआय चालू करायला पाहिजे होतं आणि त्यांना तसं मुदत दिली होती त्या मुदतीमध्ये त्यांनी एसआरआय चालू करण्यासाठी प्रयत्न नाही केला मी पहिल्यापासून बोलतो ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही ही लढाई इथल्या स्थानिक आमदारांच्या आहे कनेक्शन नायकाच्या विरुद्ध आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मी लढत असताना जीव गेला तरी भेदतर पण झोपडपट्टी वासियांसाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय मिळवून घेणार म्हणजे घेणारच पाणी अडलं काही आमदाराला असं वाटलं दहा एपीसाय दहा एपीसआय बोंबलत होते दहा एपीसाय मिळाला म्हणजे आम्ही आमजोपती बनवू आम्ही झोपडपट्टीचे लोक करोडपती बनवू अशी त्यांना शंका तयार झाली त्यांना ते भीती वाटायला लागली आम्हाला दहा एपीसीचे आम्हाला काही घेणं देणं नाही मी तो बोलतो आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरम वगैरे हो ठिकाणी डेव्हलपमेंट लावतात करणाऱ्यांना कॉपरेट करतात तर इथं त्यांनीच सुरुवात करावी त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त दोन एपीएस आहे आम्हाला तीन एप आहे आम्हाला चार एपेस आहे त्याच्यावरती आम्हाला एपीएसची गरज पण नाही आहे आम्हाला जशा पद्धतीने चोवीस वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही चोवीस वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं दोन हजार साली आज ते मूल चोवीस वर्षाचं झालं म्हणजे एका झोपडपट्टीचं त्यांनी वरती एक घर बांधलं मुलं मोठी झाली आता कुटुंब मोठं झालं हीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे गरजेपोटी त्यांना जे साडेबारा टक्केचा परतावा नऊ टक्केचा जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला नाही आणि तो भेटला नामुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली आहे तीच परिस्थिती झोपडपट्टीवासियांची झाली म्हणून माझं मागणं मान्य माझं हे सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्व्हे व्हायला पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे सर्वे सर्वे चालू झाला होता पण यांनी प्रेशर टॅक्ट युज करून तो बंद केला आता यांची परिस्थिती अशी आहे धरलं तर चौथ्याने सोडलं तर पळते आता तुम्ही बघतच असाल आज संवाद यात्रा ये यात्रा कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा नाही दिसत छत्र्या वाटतात कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का नाही दिसत आणि हे चाललंय हे काय चाललंय हे याच्यावर आम्हाला भीती भीती वाटायला लागली भी आम्ही घाबरत नाही या गोष्टीला पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी उभे कुठल्या परिस्थितीमध्ये हे सर्व चालू व्हायला पाहिजे शिवसेनेचा विजय चौगुले साहेबांच्या अमरण उपोषणाला शंभर टक्के पाठिंबा आहे चौगुले साहेब हे स्वतःसाठी काही मागण्यासाठी अमरण उपोषणाला बसलेले नाही या भागातले साधारण ऐंशी नव्वद हजार झोपडपट्ट्यामध्ये साडेतीन चार लाख लोक राहतात त्यांना अमानवी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे त्यांना इतर लोकांना ज्या सुविधा आहेत तशाच प्रकारची घरं एसआरए स्कीम मध्ये मिळावीत हा त्यांचा उद्देश आहे आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळून आहे इतर प्रकल्पग्रस्तांची घरं रेग्युलराईज करावी अशा दोन मागण्यांसाठी चौगुले साहेब उपोषणाला बसलेल्या आहेत सर्वे एसआरएच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे सुरू झाला होता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याप्रमाणे फक्त मुंबईला एस आर ए लागू होती या ठाणे जिल्ह्यामध्ये एम एम आर रिजनमध्ये एस आर ए लागू व्हावी म्हणून ठाण्याला ऑफिस सुरू केलेला आहे त्यांनी सर्वे सुरू केला होता काही राजकीय स्वार्थापोटी तो सर्वे बंद करण्यात आला त्याच्या बाबतीमध्ये सनदशीर मार्गाने चौगुले साहेबांनी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो मात्र पाणी इथपर्यंत आलं आमच्या झोपडपट्टीवासियांना न्याय मिळत नाही म्हणून उपोषणाचा मार्ग चौगुले साहेबांनी हाताळला आहे त्याला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे या झोपडपट्टीवासियांना या प्रकल्पग्रस्तांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्री यांनी जुलै तेवीस मध्ये पण आता आमरण उपोषणाला मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मी माझ्या भाषणातही सांगितलं की मुख्यमंत्र्यांची या कामाला प्रायोरिटी आहे किमान दहा पंधरा वेळा मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा झालेली आहे मुख्यमंत्र्यांची भूमिका अशी ज्यांची जागा त्यांनी एसआरए करावा त्यांचा काही विरोध नाही मात्र काहीतरी तांत्रिक बाबी काढून सर्वे राजकीय स्वार्थासाठी थांबवण्यात आला त्याला आमचा विरोध है।